मला वर्सटाईल काम करता आलं. म्हणजे तेच तेच एक्सप्रेशन्स, तसंच काम, एक टिपिकल संवाद असं न करता मला ना त्याला छान एक डायमेन्शन देता आलं. नाती किती छान आपण ॲक्च्युली नातेसंबंध फ्लरिश करू शकतो आणि त्यासाठी स्वतःहून एफर्ट्स घ्यावे लागतात. तर ते एफर्ट्स घेताना तुम्हाला प्रत्येक वेळेला muramba मालिकेतून दिसतं. तिला सेंटर ऑफ अट्रॅक्शन राहायचं, तिला कायम आपण कसे वरचढ आहोत हे तिला दाखवायचंय. तिला कोणी डॉमिनेट केलेलं ती सहन करत नाही, हा तिचा मेन इश्यू आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच muramba या मालिकेच्या सेटवर, आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांची लाडकी जान्हवी अर्थात स्मिता ताई. ताई, कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त. बरं ताई, नुकतंच मालिकेने 600 भागांचा टप्पा पूर्ण केलाय. प्रेक्षकांचं इतकं प्रेम मिळतंय मालिकेलाही आणि तुझ्या भूमिकेलाही, त्याबद्दल आधी काय सांगशील?
मला खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे या मालिकेसाठी मला जेव्हा विचारलं आणि मला जेव्हा कळलं की मी जान्हवीची भूमिका करते, जी की आधी नेगेटिव्ह होती खूप. मुळात मी अशा पद्धतीची भूमिका यापूर्वी कधीच केली नव्हती आणि कोणी एक्सपेक्ट करेल माझ्याकडून असंही मला वाटत नव्हतं, कारण इतक्या सोशिक आणि अशा भूमिका मी केल्या होत्या.
हो.
आणि तेव्हा मला असं वाटलं की हे चॅलेंजिंग आहे, नेगेटिव्ह आहे. पण मग जेव्हा मी एंटर केलं आणि भूमिका करायला लागले तेव्हा मला असं वाटलं हे फक्त टिपिकल नेगेटिव्ह कॅरेक्टर नाहीये, हे ना खूप स्ट्रेस बस्टर कॅरेक्टर आहे. म्हणजे ती नेगेटिव्ह तिच्या परिस्थितीमुळे झालेली आहे, अशी विलन नाही आहे ती. तर त्यामुळे तिची नेगेटिव्हिटी आहे ती ह्युमरमध्ये जर का ॲड केली तर लोकांना राग येता येता कुठेतरी पटतं सुद्धा, अरे यार खरं आहे हिचं म्हणणं. आणि मग असं करत असताना तो जो फनी एलिमेंट आहे तो बाहेर यायला लागला हळूहळू. म्हणजे या 2 वर्षामध्ये अशा पद्धतीनं जान्हवी कॅरेक्टरचं प्रोग्रेशन झालं आणि ते फनी इतकं झालं की आता लोकांना फनी जान्हवीच आवडते. आणि ते जानू बेबीची जोडी आणि म्हणजे जे येऊन मला सांगतात किंवा कॉमेंट्स जे येतात की त्यांना त्याच्यात मजा येते की यामध्ये आता हिचं मत काय आहे, हिचं म्हणणं काय आहे. सो अशा पद्धतीनं हा जो प्रवास झाला ना जान्हवीचा या 600 भागांमध्ये, तो अमेझिंग होता. आणि त्यामुळे मला वर्सटाईल काम करता आलं. म्हणजे तेच तेच एक्सप्रेशन्स, तसंच काम, एक टिपिकल संवाद असं न करता मला ना त्याला छान एक डायमेन्शन देता आलं.
खलनायकाची भूमिका ना ही नायकाची किंवा नायिकेची नेहमीच चॅलेंजिंग असते आणि तू सुद्धा खूप छान करतेस. पण आता 2 वर्ष झाले तू ही भूमिका साकारते, या दरम्यान तुझ्या मते जान्हवीचा एक असा गुण जो तुला फार आवडलाय, जो जान्हवी जरी खलनायिका असली तरी काहीतरी चांगलं असतंच त्या कॅरेक्टरमध्ये, तर तुला काय वाटतं जान्हवीची अशी कोणती गोष्ट आहे?
मी तुला म्हणाले तसं आता जान्हवी खलनायिका राहिलेली नाहीये. म्हणजे तिचं एक खूप छान पद्धतीनं मोल्ड केलंय.
सिरियलमध्ये जनरली काय होतं, एक तर पॉझिटिव्ह नाही तर मग निगेटिव्ह. पण या सिरियलचं सक्सेस मला असं वाटतं हे आहे की जनरली लाईफमध्ये ना डायरेक्ट निगेटिव्ह असं कोणी नसते, ग्रे शेड असते आणि त्या परिस्थितीमुळे ते असे झालेले असतात. तर तसं एक खूप आपलंसं वाटणारं कॅरेक्टर जान्हवी वाटलं लोकांना आणि म्हणूनच अप्रिशिएट पण झालं. आणि तू मला विचारशील काय आवडलं, तर मी इतकं एन्जॉय करतेय माझ्या स्वतःच्या लाईफमध्ये. मी आई आहे आणि वेगवेगळ्या भूमिका मी साकारते. म्हणजे पर्सनल लाईफमध्ये पण खूप वेगवेगळ्या भूमिका साकाराव्या लागतात. तर ते करत असताना ना मला या सेटवर आल्यानंतर मी जान्हवी प्ले करायला लागले की मी रिलॅक्स होते. मला छान वाटतं, कारण जान्हवीमध्ये जी पॉझिटिव्हिटी आहे ना, म्हणजे ती नेगेटिव्ह असून तिचं आयुष्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आहे की काही झालं तरी मज्जा करायची, आपल्याला काय आहे, आपण धमाल करायची, आपल्याला मजा आली पाहिजे, काहीतरी इंटरेस्टिंग करा. आणि हे बोलताना मला स्वतःला इतका इंटरेस्ट आणि मजा यायला लागते ना, त्यामुळे मला पर्सनली स्मिता म्हणून खूप हेल्प होते जान्हवीची.
पण ताई, सध्या मालिकेत ना मुकादम भावंड लहान झालेली आहेत, लहान मुलांसारखी वागतायत आणि तू आणि रमा मागे उभे राहून बघत असतात असं मी प्रोमोमध्ये पाहिलं, तर याबद्दल तू काय सांगशील?
तुम्ही एपिसोड जर बघितला नसेल तर तुम्हाला एपिसोड बघितल्यानंतर गंमत कळेलच. पण अशा पद्धतीचे जे एलिमेंट्स या मुरंबामध्ये येत राहतात का, तर नाती किती प्रेशियस असतात आणि नाती किती छान आपण ॲक्च्युली नातेसंबंध फ्लरिश करू शकतो आणि त्यासाठी स्वतःहून एफर्ट्स घ्यावे लागतात. तर ते एफर्ट्स घेताना तुम्हाला प्रत्येक वेळेला muramba मालिकेतून दिसतं आणि नातेसंबंध कसे जपावेत हे दिसतं. तर या प्रोमोमधून हेच दिसतंय की कशासाठी ही सगळी भावंड लहान झाली आहेत आणि शाळेच्या त्या कॉस्ट्युम्समध्ये आहेत, गणवेश म्हणूया आपण त्याच्यात का आहेत हे तुम्हाला कळेल एपिसोड बघितल्यानंतर. पण नातेसंबंध फुलवण्यासाठी सगळी धडपड चाललेली असते.
पण ताई, मालिकेत आता अजून काहीतरी वेगळं घडतंय, ते म्हणजे रेवा आणि अक्षयचं बेबी मून प्लॅनिंग हे विशेष आम्हाला पाहायला मिळणार आहे. तर रमा तरी यांच्या अगेन्स्ट आहे किंवा ती त्यांच्या मागे जाणार आहे, पण या दरम्यान जान्हवीची काय भूमिका असणार आहे?
हे बघ, जान्हवी आता जान्हवीचा मूळ स्वभाव मी म्हणाले तसं निगेटिव्ह का आहे, कारण तिला सेंटर ऑफ अट्रॅक्शन राहायचं, तिला कायम आपण कसे वरचढ आहोत हे तिला दाखवायचंय. तिला कोणी डॉमिनेट केलेलं ती सहन करत नाही, हा तिचा मेन इश्यू आहे. आणि आता रेवा हे तिच्यासाठी सुंदर असं कॉम्पिटिशनसाठी पात्र दिलेलं आहे, त्यामुळे तिला घरातले सगळे छान झालेले आहेत. आता फक्त जे काय आहे ते रेवा विरुद्ध करायचंय. सो रेवाचं बेबी मून खराब कसं होईल हा अजेंडा आहे तिचा. आणि अर्थात तिला आता आपुलकी वाटायला लागली आहे रमाबद्दल, जान्हवीला, आणि त्यामुळे रमाला हेल्प करायची आहे. रमाला घेऊन तिचं नातं, तिचं लग्न सेफ सिक्युअर करून द्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रेवाला धडा शिकवायचा आहे. हे जान्हवीच्या डोक्यात असल्यामुळे जान्हवीची जी काही बुद्धी आहे ती जे स्वतःला म्हणत असते की मी स्मार्ट आहे ना, मी स्मार्ट आहे ना, सो ते स्मार्ट आयडियाज ती काढते की कशा पद्धतीनं ती रेवाला त्रास देऊ शकेल.
Thank you so much ताई, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. 600 भाग पूर्ण झालेत मालिकेचे, अजून असेच पूर्ण होऊ देत, असंच मनोरंजन करत राहा. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी प्रेक्षकांना हेच सांगेन, 600 भाग पूर्ण झालेत, 2 वर्ष मी ही सिरियल जगते आहे. जान्हवी या कॅरेक्टरनी मला भरपूर दिलेलंच आहे, पण केवळ आणि केवळ तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे आम्ही हा टप्पा गाठू शकलो आणि जान्हवीसारखी भूमिका मी साकारल्यानंतर ती प्रेक्षकांना आवडू शकते, तुम्हाला आवडू शकते. यामुळे खरं तर माझा खूप आत्मविश्वास वाढला. त्यामुळे असंच माझ्यावर, माझ्या मालिकेवर, आमच्या या मुकादम कुटुंबावर प्रेम करत राहा.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.